रेल्वे ही तर बघायला गेली तर सर्वसामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे. म्हणजे आज जर बघायला गेलं तर प्रत्येकाला परवडेल अशी वाय म्हणजे प्रवास करण्यासाठी जर सुविधा असेल तर ती रेल्वे आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, सर्व प्रचंड लोड हा रेल्वेवरतीच येतो. आणि त्यालाच एक जोड म्हणून जर आपण पावसाळ्यात बघितलं तर सिग्नल यंत्रणा बिघडते, पावसाळ्यामध्ये ट्रॅकवरती पाणी साचतं, त्याच्यानंतर रेल्वे वायर तुटते, रुळाला तडा जातो, अशा अनेक समस्या ह्या रेल्वेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार, आपले बदलापूरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर रेल्वे प्रवास आणि त्याच्या संदर्भातले जे तज्ज्ञ आहेत सुधाकर पतंगराव हे आज आपल्यासमोर उपस्थित आहेत. आपण पहिल्या दोन भागामध्ये साधारणपणे पूर्वी बदलापूर रेल्वे स्टेशन भूतकाळात जर पाहिलं तर कसं होतं, त्याचं स्वरूप काय होतं, त्याच्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण साधारणपणे पाहिलं की समस्या काय आहेत आत्ताच्या आणि कुठल्या समस्यांकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, हा दुसऱ्या भागामध्ये पाहिलं. आणि हे दोन्ही भाग आपल्या आपले बदलापूर ह्या फेसबुक पेजवरती आहेत उपलब्ध आणि आपलं युट्यूब चॅनल आहे आपले बद Aapla Maharashtra लाईव्ह म्हणून, तर त्याच्यावरती सुद्धा उपलब्ध आहे. आता तिसऱ्या भागामध्ये आपण वेध घेणार आहोत की जर ह्या समस्या आहेतच, एका मर्यादेपलीकडे रेल्वे स्टेशन किती ताण सहन करणार बदलापूर रेल्वे स्टेशन, आणि जे बदलापूर शहराचा अजून विकास होतोय, लोकसंख्येची घनता वाढते, तर त्याच्या दृष्टिकोनातनं ह्या त्याच्या पर्यायी अशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. त्याच्या संदर्भात आपण आपले जे रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष आणि उपनगरीय रेल्वेची जी एक संस्था आहे रेल्वे प्रशासनाची, त्याच्यावरती जे सदस्य आहेत सुधाकर पतंगराव यांचा तिसऱ्या भागात आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकं थोडंसं थोडक्यात आपण आता माहिती देऊया की काय बदल होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये किंवा काय केलं पाहिजे जेणेकरून हा जो ताण आहे तो कमी झाला पाहिजे, कारण का सु सुविधा पुरवणाऱ्याला पण मर्यादा आहेत ना शेवटी. तर तुम्हाला काय वाटतं की काय केल्याने ह्या रेल्वे स्टेशनवरचा ताण कमी होऊन जाईल?
रेल्वे ही तर बघायला गेली तर सर्वसामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे. म्हणजे आज जर बघायला गेलं तर प्रत्येकाला परवडेल अशी वाय म्हणजे प्रवास करण्यासाठी जर सुविधा असेल तर ती रेल्वे आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, सर्व प्रचंड लोड हा रेल्वेवरतीच येतो. आणि त्यालाच एक जोड म्हणून जर आपण पावसाळ्यात बघितलं तर सिग्नल यंत्रणा बिघडते, पावसाळ्यामध्ये ट्रॅकवरती पाणी साचतं, त्याच्यानंतर रेल्वे वायर तुटते, रुळाला तडा जातो, अशा अनेक समस्या ह्या रेल्वेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यावरती बऱ्याच वर्ष कितीतरी मेगा ब्लॉक घेतले जातात, पण एवढे मेगा ब्लॉक घेऊन पण आज जर बघायला गेलं तर आपल्याला दर दहा दिवसांनी, पंधरा दिवसातून, महिन्यातून आपल्याला कुठला ना कुठला रेल्वेचा अनुचित प्रकार बघायला मिळतो. म्हणजे त्याच्यावरती अजूनही कुठल्या प्रकारचं कंट्रोल आलेला नाहीये.
आणि अशा वेळेला जर एखाद्या मुलाची एक्झाम असेल किंवा अर्जंट त्याला हॉस्पिटलला पोहोचायचं असेल, काही डॉक्युमेंट सबमिट करायचे असतील, कामानिमित्त त्याला जाणं गरजेचंच असेल, तर अशा वेळेला पर्यायी व्यवस्था काहीतरी असायला पाहिजे. आणि पर्यायी व्यवस्था काय असू शकते, तर त्यावेळेला आपल्याकडे एकात्मिक परिवहन सेवा असायला पाहिजे. जर एन एम एम टीची बस तुम्ही त्यावेळेला दोन हजार तीनला, मला आठवतंय अजूनही की आपण त्यावेळेला गणेश नाईक त्यावेळेला मला वाटतं काहीतरी मंत्रीच होते, पालकमंत्री होते, आणि त्यांच्या हस्ते तुम्ही ती बदलापूरपर्यंत ती व्यवस्था त्यावेळेला तुम्ही मला वाटतं काहीतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होतात आणि त्यावेळेला तुम्ही ती बदलापूरपर्यंत ती परिवहन सेवा आणली होती.
पालकमंत्री होते. हो हो.
त्याला जवळजवळ आता वीस वर्ष झाली, म्हणजे दोन हजार तीनची गोष्ट आहे ती. मग त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर ती बस सेवा सोडली तर आता त्याच्यानंतर पर्यायी व्यवस्था काहीच नाहीये.
पर्यायी.
म्हणजे जर बघायला टीएमटीची बस आपल्यापर्यंत यायला पाहिजे होती. त्याच्यानंतर मी म्हण-, मी म्हणतो की आता बेस्टच्या ज्या बसेस आहेत त्या पण यायला काही हरकत नाहीयेत, कारण तिकडे पार, अ, अ, बेलापूरपर्यंत त्या बसेस जात आहेत, तर ती बदलापूरपर्यंत यायला काहीच हरकत नाही. कारण सर्वसामान्य प्रवास हा मुंबई साईडलाच करणारा प्रवासी वर्ग हा बदलापूरमध्ये जास्त आहे. तर बेस्टच्या बसेसही यायला पाहिजे, टीएमटीच्या बसेस यायला पाहिजेत. त्याच्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहेत त्याही जर एकात्मक परिवहन सेवा जर उपलब्ध झाली बदलापूरकरांना, आमची तर मागणी आहे की ती व्हायलाच पाहिजे. कारण जर अशा वेळेला काही संकट आलं तर रेल्वे जर बंद पडली तर पर्यायी व्यवस्था ही एक असायलाच पाहिजे,
आणि त्याच्याने जे कमी अंतराचे जे प्रवास रेल्वेच्या माध्यमातून होतात ते बस सेवेच्या किंवा रोड मार्गाने होऊ शकतील आणि त्याचा ताण कमी होईल रेल्वेवरचा, असं एक आहे.
होऊ शकतात नक्की. म्हणजे Badlapur Ambernath M I D C मध्ये कितीतरी कामगार वर्ग कामाला जातो किंवा हा नक्कीच.
चिखलोली रेल्वे स्टेशनमुळे काय फरक पडणार आहे का?
म्हणजे आता चिखलोली जर स्टेशन झालं, म्हणजे ते आता सँक्शन झालेलं आहे म्हणणार, पण अजूनपर्यंत तशी कामाला जी गती मिळायला पाहिजे ती मिळालेली नाहीये. तर जर चिखलोली स्टेशन जर
हे मग निवडणुकीच्या काळात मला वाटतं खूपशा कामांना एकदम असं वेग येतो असं दिसतं आणि वातावरण निर्माण केलं जातं, तर साधारणपणे असं म्हणजे असं पटकन होणार आहे का? म्हणजे असं बटन फिरवल्यासारखं असं काय चिखलोली
असं ह्या फक्त घोषणा असतात. मागच्या वेळेला पण मुरबाड रेल्वेबद्दल पण जर बोलायला गेलो तर बदलापूरचा मुरबाडचा जो भाग आहे म्हणजे अगदी शिरोशी गावापर्यंत किंवा इकडे किन्हवलीपर्यंत, म्हणजे मुरबाड परिसरातले प्रचंड म्हणजे कामगार वर्ग हा बदलापूरमध्ये आता स्थायिक झालेला आहे. आणि त्या मुरबाडकरांची पण मागणी होती की आमची रेल्वे म्हणजे कल्याण ते मुरबाड अशी रेल्वे होणार, त्याचीही घोषणा मागच्या पाच वर्षापूर्वी झालेली आहे, पण त्याचं अजून ॲक्विजिशनच चालू आहे, लँड ॲक्विजिशन, आणि पुढे अजूनपर्यंत म्हणजे ह्या फक्त घोषणाच राहिल्यात असं म्हणायला हरकत नाही. तर त्याला लवकरात लवकर गती मिळावी आणि तेही काम पूर्ण व्हावं बदलापूरकरांसाठी, म्हणजे तो एक पर्याय उपलब्ध होईल त्या लोकांना. त्याचबरोबर चिखलोलीचं स्टेशन जर झालं तर बेलवली असेल, मांजर्ली असेल, एरंजाड असेल किंवा वालिवली असेल, तो परिसर आहे, कात्रपचा हा बरोबर आहे, कात्रपचा परिसर असेल, तर ह्या ह्या साईडची जी काय म्हणजे ज्यांना अगदी स्टेशनला पोहोचायला पंधरा मिनिटं लागतात तर मे बी ते चिखलोली स्टेशनला एक दहा मिनिटामध्ये पोहोचतील.
कात्रपचा हा परिसर, कार्मेल शाळेच्या इथला.
म्हणजे पर्याय उपलब्ध होईल की बदलापूरची जी काय लोकसंख्या आहे प्रवास करणाऱ्यांची ती प्रवासी संख्या डिवाइड होईल आणि बदलापूर स्टेशनवरचा ताण थोडासा कमी होईल.
आणि कर्जतचं जे कर्जत पनवेल हा जो प्रवास चालू आहे सध्या, तर तो उपनगरीय चालू आहे का सध्या काही?
आता जर बघितलं तर त्याच्यात लोकल ट्रेन नाहीये, तर कर्जत आणि पनवेल ही लोकल ट्रेन जर सुविधा झाली तर कर्जतवरनं जे प्रवास करणारे मुंबईकडे जाणारे आहेत तर ते बदलापूर मार्गे येण्याच्या ऐवजी ते डायरेक्ट कर्जतवरनं ते डायरेक्ट पनवेल मार्गे म्हणजे मुंबईला पोहोचू शकतील.
हां, पनवेल मार्गे.
तर तो एक
म्हणजे असे अनेक पर्याय आहेत, त्याच्यावरती पण म्हणजे हे झालं पाहिजे.
आहे. म्हणजे हे सगळ्यांनी म्हणजे इथे कुठेतरी मला म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये प्रवासी वर्ग तर व्याकुळ झालेलाच आहे प्रवास करताना, पण त्याच्याकडे लोकप्रतिनिधींनी तेवढ्याच म्हणजे संयमाने लक्ष देणं गरजेचं आहे की त्यांनी तो मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की बदलापूरची लोकसंख्या वाढणारे म्हणजे आपल्याकडे मतदार भरपूर आहेत पण त्या मतदारांसाठी किती सुविधा आहेत त्याचाही खूप अभ्यास करणं गरजेचं आहे.
म्हणजे
आणि लोकांना सुविधा देणं म्हणजे जर आता बघायला गेलं तर की आपल्याला म्हणजे तुम्ही मगाशी मुद्दा काढलात की त्याच्यामध्ये की काही लोकप्रतिनिधी हे ट्रेनमध्ये प्रवास करताना दिसतात, तर मला वाटतंय त्यांनी खरंच एकदा सकाळच्या सत्रामध्ये आणि पीक आवर्समध्ये आणि संध्याकाळच्या वेळेला जर त्यांनी जर चढून दाखवलं विदाऊट सेक्युरिटी तर खरोखरच त्यांनाही त्याचा अंदाज येईल की कशा पद्धतीने मुंबईला लोक म्हणजे म्हणतात ना की मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. आता हा जीव घेणा प्रवास खरोखरच किती आल्हाददायक कसा होईल त्याच्यासाठी त्यांनी अभ्यास करावा. आणि आज जर माहितीसाठी सांगतो की दिवसाला आपल्याकडे मुंबईला दररोज म्हणजे बदलापूरपासून ते मुंबईपर्यंत आणि कर्जत कसारापासून मुंबईपर्यंत दिवसाला दोन ते तीन ऍक्सिडेंट होत आहेत. आणि हे ऍक्सिडेंट जर थांबवायचे असतील आणि लटकून जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना कुठेतरी आपल्याला त्याच्यावरती जर कंट्रोल करायचं असेल तर ट्रेनची व्यवस्था व्हायलाच पाहिजे. जर दहा मिनिटांनी एक ट्रेन असायला पाहिजे, म्हणजे जर फ्रिक्वेन्सी वाढवली तर नक्कीच याच्यातून कुठेतरी प्रवासाचा दिलासा मिळेल.
एकूणच आपण तीन भागामध्ये ह्या संपूर्ण रेल्वेचा जो काही एकूण आवाढव्य असा हा जो पसार आहे प्रवासाचा, त्याचा एक थोडासा आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. परिपूर्ण होऊ शकत नाही, त्यासाठी खूप सातत्याने आम्ही प्रयत्न करू की हे ह्या समस्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवल्या जातील. पण वास्तविकता आता अशी आहे की लोकप्रतिनिधींच्या ज्या हे आहेत, एकूणच संवेदना जी आहे त्या म्हणजे ज्यावेळेस पत्रकार किंवा कोणत्याही माध्यमातून मांडलं जातं तर त्यांच्या लगेच म्हणजे भावना त्यांच्या समर्थकांच्या फार दुखावल्या जातात. वस्तुस्थिती मांडायला गेली तर त्यांना आवडत नाही. आणि दुसरं असं आहे की मतदार असतील, रेल्वे प्रवासी असतील, ज्या ज्यांच्यासाठी हे केलं जातं त्यांच्यामध्येही तितकीशी संवेदनक्षमता त्यांनी वाढवली पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण आपले मुद्दे आहेत ते सातत्याने मांडले पाहिजेत. आज जर पाहिलं तर प्राधान्यक्रम हा बदललेला आहे. आज कुळगाव बदलापूर शहरामध्ये पाहिलं तर करमणुकीच्या कार्यक्रमात कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मुद्दा हा असा आहे की ह्याच्यासाठी म्हणजे निधी कुठून उपलब्ध होतो, पण त्याच वेळेला जे काही गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे वीज असेल, त्याच्यानंतर पाण्याच्या सुविधा असेल, म्हणजे आज पाणी पुरवठ्याची समस्या फार मोठी गंभीर आहे बदलापूर शहरात, विजेची समस्या गंभीर आहे, त्याच्यावरती टाटासारखा एक पर्याय सुचवला जातोय, परंतु एवढ्या वर्षात महाराष्ट्र वीज कंपनीची जी काही सक्षमता आहे ती का नाही केली गेली हा प्रश्न आहे. तर ज्या रस्ते आहेत चांगले डांबरी रस्ते आहेत ते कॉन्क्रिटीकरण केलं जातं, म्हणजे कोट्यावधी रुपये तिकडे खर्च केले जात आहेत ज्या मूलभूत समस्या सोडून. तर आपण ज्यावेळेस हे बोलतो तर त्यांना ते आवडत नाही आणि त्याच्या प्रतिक्रिया अंतर्गतरित्या जराशा वेगळ्या येतात आणि त्यांना सत्य मांडलेलं पटत नाही. परंतु आमचं काम आहे की ज्या मूलभूत समस्या आहेत त्या मांडल्या पाहिजेत, त्या पहिल्या सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपले बदलापूरच्या माध्यमातून आमचा प्रयत्न सुरूच राहील. आणि माझी अशी इच्छा आहे की हे जास्तीत जास्त हे जे काही तिन्ही भाग आहेत ते जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यावरती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, नुसतंच ऐकू नका. तर तुम्हाला आणखीन काय समस्या वाटतात त्या त्या लिहा, म्हणजे येणाऱ्या काळात आम्ही आणखीन नवीन कार्यक्रम हे करू ह्याच्यावरती आणि तुम आमच्या माध्यमातून तुमच्या समस्या योग्य ठिकाणी पोहोचतील यासाठी आमचे प्रयत्न चालू राहतील. तुम्ही तिन्ही भाग बघा आणि त्याच्यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. आणि मी पुन्हा सुधाकर पतंगराव जे रेल्वे प्रवासाच्या संदर्भात अभ्यासक आहेत त्यांनी जो वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि आपण असेच कार्यक्रम करत राहू, तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा आणि तिन्ही भागांचं जे काही एकूणच प्रतिक्रिया तुम्ही नक्कीच द्या आणि आम्हाला कायम सहकार्य करा. धन्यवाद.